आणि कुकर एक्झॅक्ट लावा, एक्झॅक्ट लावा, एक्झॅक्ट लावा. हे बघा, भाजलेला दोडका घेतलाय, मिरची, लसूण आणि इथं कांदासुद्धा कापलाय. इथं खोबरं घ्यायचं आहे आपल्याला, आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे खोबरं टाकायचे. आता मी याच्यात खोबरं टाकते मस्तपैकी. बस, आणि हे वाटून घ्यायचे आता. आवाज असा काढताय ना, सुनील शेट्टी सारखा आवाज. काय तो डायलॉग काय ते आहे ना, घे लवकर. डोळे बंद कर, डोळे बंद कर. केवढी नाटकं, केवढी नाटकं औषध घ्यायला. Hello, good morning. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. अवतार तर इग्नोरच करा तुम्ही, एवढी घाई गडबड. इकडं बाळाला मस्त धुरी देऊन मी झोपवलं आहे. बेड वगैरे, चादर वगैरे नंतर बदली करू. माझा पार्सल कधी खोलायचं आहे काय माहिती. आता वाळवती वगैरे धुवून घेतली आणि पूजा वगैरे कधीच झाले. आता मी पोरांचा नाश्ता बनवला आहे, खीर ती शेवयाची. आता उपमा बनवते पटापट. 11:30 वाजले. कांदा सुकतोय. अजून मला साडी नेसायची, बाळती सुकायला लावायचे. फटाफट त्याला सोडायला जायचं आहे आणि मीच सोडायला जायचा प्रयत्न करते. आणि आज धुरी दिली याला तर खूप बरं वाटलं, त्यालासुद्धा निघाला आणि मला पण सर्दी झाली, एवढं वैताग आला ना. साडी नेसायची बाकी आहे, चादर वगैरे बघूया आता संध्याकाळी वगैरे टाईम भेटला तर मला बदली करायला, तर बदली करेल मी. आता बिलकुल टाईम नाही, आता घाई घाई नुसती. झाडू पण नाही मारला, झाडू मारायचा आहे अजून. आज लादी पुसायची होती पण टाईम नाही भेटणार. बघू संध्याकाळी किंवा उद्या मारेल. काल पुसलेले मी लादी. तर चला आता पटापट त्याला उपमा बनवून घेते आणि ब्लॉगला सुरुवात केले. ब्लॉग करूया सुरुवात. चला काय होईल ते दाखवते मी तुम्हाला. लेट सुरुवात आणि घाई घाई असली की मग काय शूट करायची इच्छा नाही होत. तर चलो कंटिन्यू राहा. एकटाच आहे. चला भाकरी झाले, चलो भाकरी झालेल्या आहेत माझ्या शेवटची.
आणि हा बघा माझा गोंडू. गोंडू एकटाच आहे ना, एकटाच आहे. पिवळा रंग ना सगळ्यांवर छान दिसतो. मी मग अशी दाखवलं का नाही माहिती नाही, नाही दाखवलं वाटतं. मी डायरेक्ट गेले हे करून. तर आता हे बघा कसं खेळत बसलाय. काय बघते रे? ए शन, ए शन, शंद्री, पप्पा गेले दादाला आणायला. आता भाकरी झाल्या, एक शेवटची राहिली. आता राजमा वाटाणा अशी मिक्स भाजी होतं आणि दोडक्याची चटणी. तर बघू आता दोडक्याची चटणी मी बनवते. चलो, 6 वाजायला आले. पप्पा येतील आता शोना घ्यायला, पप्पा येतील घ्यायला. पप्पा भूक पण लागली असेल आता त्याला. चलो फटाफट फटाफट जाते, भाकरी बघते. सू नाही केली ना बबडा तू? अग ग ग अग ग ग ग अग ग ग ग ग. कोण दिसतंय? बबड दिसतंय. चला बाय बाय.
तर आता इथं मी घेतलेलं आहे दोडक्याची चटणी बनवायला आणि मस्तपैकी चटणी झालेली का दाखवायला भेटली नाही मला का, कारण तर नंतर नंतर ना असं होऊन जातं ना, गौरांश म्हणजे एवढी डेंजरवाली मस्ती करत बसतो ना, बिलकुल ऐकत नाही. आणि त्याचं पण कामं पण एक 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 म्हणजे एवढं हेक्टिक चालू आहे ना का तुम्हाला काय सांगू. आता तुमच्या डोक्यात पण विचार येत असेल की ही नुसती काम कामाचं बोलते, आम्हीसुद्धा काम करत असेल, पण कमेंट तर नाही करत, पण तुम्ही बोलत तर असाल किंवा प्रत्येकाच्या डोक्यात एक एक विचार तरी येतच असेल. तर ज्याच्या घरातलं त्याच्या घरातल्यालाच माहिती. जरी आम्ही दोघीजणी मिळून करत असलो ना तरी पण कामं काय संपत नाहीत. त्यात आई तर करतच असतात आणि माझी माझी वेगळी कामच असतात, तरी पण होत नाही कामं अजिबात. म्हणजे लिटरली 5 वाजल्यापासून जे चालू होतं ना आमचं दोघींचं पण, ते रात्री 12 वाजेपर्यंत चालूच असतं काय ना काय. एवढं एकदम मी तर एकदम अशी हे झाले ना, त्रासले मी पूर्ण. खूप म्हणजे खूप कंटाळा आला आहे. त्याच्यामुळं पुढचं मला काही म्हणजे काही म्हणजे पुढचं असं शूट घेताच येत नाही किंवा इच्छाच होत नाही मला. तर त्याच्यामुळं मग अर्धे थोडेफार थोडेफार शूट राहिलेत, जेवढे होतील तेवढे मी थोडं थोडं शूट केलं आहे. पण एकदम डेंजर लाईफ झाले, डेंजर लाईफ. तर आता बघू शकता हे कापून होईपर एकच कापलाय तर त्याचा आवाज आला आणि त्याचं काही एवढा काहीच नसते त्रास नित्यांशचा. आपला मस्त खेळत बसतो, काय काय त्याचं चालू असतं. पण माझंच मला म्हणजे जसं संध्याकाळ झाली ना, एक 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 कामं आठवतं. आणि माझं कसं असतं माहिती आहे का, की मी माझी कामं फटाफट पूर्ण करून मला बसायला टाईम भेटला पाहिजे असं, पण बिलकुल बसायला टाईमच भेटत नाही.
तर अशी कापायची सोलून गोल गोल आणि मग त्याला भाजून टाकायचं. एका साईडला काय म्हणतात दोडका चालू आहे भाजण्याचं, एका साईडला आहे मक्का. थोडंसं तेल. आणि कुकर ऍडजस्ट लावा, ऍडजस्ट लावा, लय लागले तरी उपाय नाही. एका साईडला त्यांचा, एका साईडला माझं. चला फटाफट करू. मस्त पिवळा आणि हिरवा, मी पण पिवळा आणि हिरवा भाजून घेते आणि मग पुढची प्रोसेस दाखवते. हे बघा, भाजलेला दोडका घेतलाय, मिरची, लसूण आणि इथं कांदासुद्धा कापलाय. इथं खोबरं घ्यायचं आहे आपल्याला, आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे खोबरं टाकायचे. आता मी याच्यात खोबरं टाकते मस्तपैकी. बस, आणि हे वाटून घ्यायचे आता. तर आता मी घेतलं आहे तेल, तेलात टाकलं थोडासा कांदा, त्यात टाकायचं मीठ आणि ही चटणी, थोडीशी हळद आणि मग झाली चटणी रेडी. इकडं आज आई बनवतील आलूवडी. आलूवडीची पानं बघा, त्या दिवशीच्या एवढीच आहेत ना? त्या दिवशी होती तेवढीच आहेत ना? चला, आता आरती घ्यायची आहे, 7 वाजताची आरती. 7 वाजले, आरती घ्यायला लागत.
तर आले मी आता गरबा बघायला आणि जबरदस्ती गौरांशला घेऊन आले मी आणि तो सुद्धा बघत बसलेला. आणि आज होता पिवळा कलर, तर सगळ्या बघा आज पिवळ्या कलरमध्येच दिसत आहेत. तर बायका काय करतात माहीत आहे का, लास्टचे 3-4 दिवस असतात तेव्हा जातात गरबा खेळायला.
मग औषध पियाला काय आहे? औषध प्यायला केवढे नाटक चाललंय तुझं? हे बघ कसं दादाकडे बघते. नित्यांशला बघ आणि पी ना. हा बोलते, हा बोलते, बघतो. हो बोल बाबडो, मला बघ आणि पी औषध. गौरांश उठ पटकन. केवढं नाटक करायला लागले औषध पियाला. अरे साखर देते तुला, काय आहे? त्याला वाटतं माझ्याकडे एकच काम आहे, हा औषध पाजायचा. एवढं दमले ना मी, लय वैताग आला. अजून बेडवर पसारा. ए चल ना गौरांश, उठ ना, काय नाटक करायला लागलाय? 10:30 वाजले. हो. अरे उठ, अंग गरम झाले जरा, उठ. 3 दिवस औषध द्यायला सांगितलंय. मुद्दाम डोळ्यातून हे करते, डोळे अजून प्रॉपर असे तो बरोबर झाला नाही, तरी पण पितोय का बघा औषध, एवढं नाटक करते. अरे घे ना, उठ ना, चल ना. मग काठी गेला मी घेऊ. बघ बघ, सर्दी पण झाले, काढा द्यायला लागेल. ओ गो ओ गो, याला पण सर्दी झाले, मला पण सर्दी झाले आणि याला पण झाले. ए चल ना, तो खराब झाला औषध. आवाज असा काढताय ना सुनील शेट्टी सारखा आवाज. काय तो डायलॉग काय ते आहे ना. धर, घे लवकर. डोळे बंद कर, डोळे बंद कर. केवढी नाटकं, केवढी नाटकं औषध प्यायला. अरे तो खराब होईल औषध. माझं तर बोलून बोलून डोकं दुखायला लागलं आता. मी तरी पाहिजे. ये बघ, साखर देते, ये ये लवकर. हे बघ, डोकं दुखायला लागलं माझं ऐकून ऐकून. झालं झालं का सांग, झालं? तो बघ कसं बघते. अरे घे ना, डोळे बंद कर, आकार आणि पिऊन टाक. धर. नाटक बघ करतोय. धर धर पटकन. बापरे, अर्धा तास झालं होतं. आता नाही मारणार, आता मारणार हा मग. धर लवकर. पुढे इथे आहे का? का बस नुसताच वराटताय. आकर आकर, नित्यांशकडे बघ आणि बी. हा बघ, दादाला सांग, दादाला सांग, दादाला सांग औषध पी. बघ तुला बोलते औषध पी. धर. धर, आकर. वोकायचा ना. धर.
आ कर, आ करून कटकून पी पी. धर, धर, वरती बघ. हा, वरती बघ, वरती बघ, वरती बघ. तो बघ घोडा दिसतोय, घोडा बघ.